छान अशी चमचमीत शिमला मिरची व बटाट्याची रश्श्याची भाजी तयार करण्यासाठी इथे आपण एक बटाटा व दोन शिमला मिरची घेतलेल्या आहेत. शिमला मिरची व बटाट्याचे आपण काप करून घेणार आहोत. छान असे शिमला मिरची बटाट्याच्या भाजीचे काप तयार करून झाले की आपण त्याच्यासाठी एक तेजपत्ता, दोन हिरव्या मिरच्या, चार लवंगा, एक मोठा बारीक चिरलेला कांदा, अर्ध बारीक चिरलेलं टमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण ह्या भाजीसाठी मसाला तयार करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा धणे पावडर हे सर्व मसाले आपण एकत्र मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून आपण हे मसाले व्यवस्थित असे कालवून घेणार आहोत किंवा तयार करून घेणार आहोत. छान अशा आपल्या मसाल्यामध्ये गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. आता गॅसवर कढई ठेवून तेल गरम झाले की फोडणीसाठी आपण जे मोहरी व जिरे टाकून जिरे मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये चार लवंगा, दोन हिरव्या मिरच्या, तेजपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा टाकून एक पाच मिनटं आपण फ्राय करून घेणार आहोत. छान असा आपला कांदा पाच मिनटं फ्राय झाला की त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला टमॅटो आणि बटाट्याचे काप टाकून घेणार आहोत आणि एक दोन मिनटं हलवून आपण त्याच्यावर झाकण ठेवून बटाटा आणि कांदा शिजवून घेणार आहोत. या भाजीमध्ये शिमला मिरची बटाट्याच्या भाजीमध्ये बटाटा हा लवकर शिजला जात नाही, शिमला मिरची लगेच शिजली जाते. त्यासाठी आपण बटाटे आधी कांद्याबरोबरच थोडे अर्धवट शिजवून घेऊ घेणार आहोत. एक पाच मिनटं झाकण ठेवून आपण बटाटा आणि कांदा शिजवून घेतला की त्याच्यामध्ये आपण तयार केलेला मसाला टाकून घेऊया. हा मसाला व्यवस्थित असा बटाट्याला लागला गेला पाहिजे, त्यासाठी दोन मिनटं हलवून घेऊया घेणार आहोत. आणि आपल्या वाटीला मसाला असल्यामुळे थोडेसे पाणी टाकून तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला शिजवून किंवा परतून घेऊया. छान असे आपल्या भाजीला तेल सुटलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये शिमला मिरचीचे काप टाकून चवीनुसार मीठ टाकून एक दोन मिनटं आपण हे व्यवस्थित असे मसा मसाला शिमला मिरचीला लागला गेला पाहिजे त्यासाठी हलवून घेऊया. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून एखाद मिनिट हलवून झाकण ठेवून एक पंधरा मिनिटासाठी भाजी आपण शिजवून घेणार आहोत. छान अशी भाजीला उकळी आलेली आहे. आपण एखाद मिनिट हलवून पुन्हा एकदा झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. आता आपण त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपली शिमला मिरची बटाट्याची भाजी तयार.